पाऊस येण्याआधीही मी रडतच होतो, डोळ्यांनी मी ओला होतो. तू आली अन पाऊस आला तेव्हा पुन्हा ओला झालो. बोलली अशी, चालली आता सोडून तुजला, डोळ्यामधल्या धारांनी मग वेग पकडला. अंगावरनी सरसर उतरून पायापाशी डबके झाले, हृदयही सारे ओले ओले. पण तेव्हाही पाऊस होता अविरत बरसत.
पाणी आणि अश्रूंचा मग सडा माखला.
मला कळाले अश्रू माझे तुला वाटले पाणी पाणी. तुला वाटले पाणी पाणी, तुला कळेना आसवातली मुकी कहाणी. निघालीस मग अखेरचा तू सलाम ठोकून, वळून मज तू एकदाही ना पुन्हा पाहता. धारांच्या त्या रेषांमध्ये तुझी प्रतिमा लुप्त झाली. क्षणात झाले स्वप्नांचेही पाणी पाणी.
तू गेल्यावर पाऊस वरचा थांबला पुन्हा. मेघ सरकले, सूर्य निघाला, ऊन तडपली, रस्ताही तो वाळून गेला. तिथे उभा मी तसाच होतो. माती पाणी प्याली होती नभातले पण, मात्र पापण्या ओल्या होत्या खोलपर्यंत. काळीजही मज ओले होते खोलपर्यंत. पायांपाशी तसाच होता सडा मायाखला अश्रूचा मज.
पायाखाली स्वप्नाचे अन प्रेमाचे मग झाले सारे
पाणी पाणी. डोळ्यामधली अबोलवाणी कळालीच ना तुला माझिया आसवातल्या मुक्या सुरांची मुकी कहाणी.